मित्र हो, जसं समाज हा शिक्षकावरती उभा राहत असतो तसाच समाज हा कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांवरती, त्यांच्या श्रमांवरती उभा राहत असतो. सरांची आपण आदर्श शिक्षक, आदर्श केंद्रप्रमुख रूप पाहिलेलं आहे, परंतु अशी त्यांची वेगवेगळी रूपं आहेत. त्यातलंच एक रूप म्हणजे सर अंधश्रद्धा निर्मूलनाचे देखील त्यावेळी कार्यकर्ते होते आणि त्यांनी चांगल्या प्रकारे काम उभं केलेलं होतं. सर, याबद्दल ऐकायला मला आवडेल.
थोडंसं घर आमचे चुलते हे या संदर्भात लहानपणापासून ते आमच्यावर कळत नकळत संस्कार करत होते किंवा ते त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून कळत नकळत संस्कार होत होते की एकूणच समाजामध्ये असलेली जी अंधश्रद्धा आहे, जुन्या चालीरीती आहे, रूढी परंपरा आहे, त्या संदर्भात त्यांच्या बोलण्यातून कळत नकळत नापसंती व्यक्त व्हायची. आम्ही जेव्हा या शिक्षण क्षेत्रामध्ये आलो, थोडंसं अतिरिक्त वाचन होऊ लागलं, तेव्हा लक्षात आलं की समाजाच्या विकासामध्ये ही फार मोठी अडचण.
अडचण.
समाज हा विज्ञानवादी व्हावा, विवेकवादी व्हावा आणि तसे प्रयत्न होताना दिसत नाही आणि ते जाणीवपूर्वक प्रयत्न व्हावे असं थोडंसं कुठेतरी वाटून वाटू लागलं. आणि त्या काळामध्ये श्याम मानव असतील किंवा नरेंद्र दाभोळकर असतील यांच्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांचे काम त्या काळामध्ये बऱ्यापैकी विस्तारित होतं.
छान छान.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन व्हावी अशी एक माझी अंतर्गत प्रेरणा होती आणि त्यातून मग जनकुमार कांबळे त्यासाठी प्रयत्न करत होते.
वा. छान.
त्यांच्याशी स्वतः संपर्क केला, मिळून जनकुमार कांबळे आणि असतील, अशोक डॉक्टर होते, अशा चार पाच जणांनी मिळून ते प्रयत्न केला आणि त्यातून अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं सिंधुदुर्गातलं काम अधिकृतरित्या सुरू झालं.
वा. छान छान.
मी स्वतः वैयक्तिक जिथे संधी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी या संदर्भात लोकांचे प्रबोधन व्हावं, रूढी आहे, परंपरा आहे, अंधश्रद्धा त्या नष्ट व्हाव्या, त्यासाठी मग छोटे छोटे व्याख्यानं देणं, थोडे थोडे प्रयोग करणं, त्यांच्यामध्ये असलेले जे भ्रम आहेत ते दूर करण्यासाठी प्रयत्न करत होतो.
छान, सुंदर.
आणि जे आजही मला गरजेचे आहे, म्हणजे आता उलटी स्थिती आहे, लोक आणि विद्यार्थी विज्ञान शिकतात पण वैज्ञानिक दृष्टी त्यांच्यामध्ये येत नाही.
छान. एक बरोबर.
त्या दृष्टीनं विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये जास्त प्रबोधनाची गरज आहे.
गरज आहे.
त्या काळामध्ये नरेंद्र दाभोळकरांनी यांनी शिक्षकांसाठी प्रशिक्षण आयोजित केले, तालुका वाईज प्रशिक्षण आहे, त्याची गरज आहे.
आयुष्य गरज आहे.
शिक्षकांच्या या संदर्भातल्या काही कन्सेप्ट ज्या आहेत श्रद्धा अंधश्रद्धेच्या, ते एकदा आणि तरच ते विद्यार्थ्यांमध्ये उतरवू शकतील की ह्या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोनाची फार गरज आहे.
ते घेतलं दृष्टिकोनाची फार मोठी गरज आहे.
आपल्या एकूण जीवनमूल्य जे आहेत त्या जीवनमूल्यांमध्ये जे मूल्य आहे त्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, स्त्री पुरुष समानता, म्हणजे आपण जे गाभा घटक आहेत शिक्षणाचे त्यामध्ये पण त्याची रुजवणूक होताना दिसत की जे फार गरजेचं.
छान, छान. निश्चितपणे ते आलं पाहिजे. सरांची ही कळकळ आहे. मित्रो, आणखी एक सरांचं वेगळं रूप या ठिकाणी आपल्याला अनुभवायस मिळेल, ते म्हणजे कदाचित हे कोणालाही माहीत नसलेलं असं एक त्यांचं रूप, म्हणजे ते उत्तम हिप्नॉटिझम करतात आणि त्या काळामध्ये त्यांनी ते प्रयोग देखील केलेले आहेत. सर, याबद्दल थोडंसं सांगा.
हिप्नॉटिझम याच्याबद्दल एक मला स्वतः वैयक्तिक आकर्षण होतं. मी बऱ्याच वेळा संमोहन या गोष्टी संदर्भात ऐकायचो, वाचायचो. त्यासाठी मी काही पुस्तकं देखील विकत घेऊन ते शिकण्याचा प्रयत्न केला. अर्थात ते जी पुस्तकं वाचली त्यातून थोडंसं हिप्नॉटिझम बद्दल किंवा संमोहनाबद्दल थोडेसे गूढ
रहस्य
रहस्य आहे अशा तऱ्हेचं सांगणारी सुरुवातीच्या काळामध्ये पुस्तकं वाचण्यात माझ्या आली.
लोक बरोबर
त्यातून काय मला यश आलं नाही. पण पुढच्या काळामध्ये दाभोळकर, नरेंद्र दाभोळकर यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करत असताना त्यांनी एक पुस्तिका प्रकाशित केली होती संमोहनासंदर्भात. स्वतः छोटी त्यांनी पुस्तिका होती, तर त्यात त्यांनी संमोहनाबद्दल शास्त्रीय माहिती दिली होती. संमोहन कसं केलं जातं, संमोहन हे काय आहे, वैज्ञानिकदृष्ट्या ते कसं आहे, की ते साधं सोपं आहे आणि संमोहनाबद्दल लोकांमध्ये कसे भ्रम आहे, अंधश्रद्धा अपसमज आहे, त्या संदर्भात पुस्तिका होती जी म्हणजे वाचण्यात आली आणि माझ्या संदर्भातले माझे जे काय चुकीचे समज होते ते सगळे नाहीसे झाले.
भ्रम आहे.
त्या त्या दरम्यान आमचे एक शिक्षक मित्र सकट नावाचे एक शिक्षक मित्र आम्हाला मिळाले की त्याने अनेक प्रयोग पाहिलेले होते. मला अर्थात कधी संमोहनाचा प्रयोग लाईव्ह पाहता आला नव्हता, त्यांनी ते पाहिलेले होते. मग ते मला म्हणले की असं असं करून ते करतात.
अच्छा,
पुस्तिका आणि त्यांनी दिलेली माहिती याच्याद्वारे मी वस्तीमधील मुला मोठ्या मुलांवरती ते प्रयोग करू लागलो.
छान, सुंदर सुंदर
त्याला बऱ्यापैकी यश आलं. सुरुवातीला काही मुलं संमोहित होऊ लागली, ते संमोहनातून बाहेर पडू लागले, आदेश सगळं मानू लागले आणि मग थोडंसं ग्रुपमध्ये तो प्रयोग मी करू लागलो.
छान
आणि ते साधं सोपं आहे. म्हणजे माझं जे काही संमोहनाबद्दलचं एक म्हणजे हे आहे की काहीतरी फार मोठं काहीतरी ते कौशल्य आहे वगैरे, फार मोठं त्यासाठी प्रशिक्षणाचे वगैरे साधं सोपं.
मत आहे, अभ्यास आहे,
म्हणजे कुठल्याही व्यक्तीला संमोहनाचं माहिती घेऊन संमोह समोरच्या व्यक्तीला संमोहित करता येईल.
करता येते.